माननीय गायकवाड साहेब आपण आला होता, त्यानंतर आम्ही भेटलो होतो, आपले काही पुण्याची मंडळी पण भेटली होती आणि आम्ही सगळ्यांनी त्यावेळेसच देवेंद्रजींनी सांगितलं होतं की लवकरात लवकर आपण सुरू करू. आणि मला आनंद आहे की त्यांनी जो शब्द दिला होता देवेंद्रजींनी, तो त्यांनी पूर्ण केला. आज अण्णाभाऊ साठेंच्या नावाने अकॅडमी सुरू होते आणि मला नक्कीच खात्री आहे मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांना आता असं कधी वाटणार नाही की आपण मागे पडलोय. आपण पण स्पर्धा परीक्षा असो कुठे असो त्यामध्ये आपण पण तेवढ्याच भरारीने त्याच्यामध्ये भाग घेऊ. आणि मला नक्कीच खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाला जी काही बाकी अडचणी दुसऱ्या पण असतील त्या पण गायकवाड साहेब आपण कधी आमच्याकडे द्या, आम्ही त्या नक्कीच पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सरकारच्या वतीने आज मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि यापुढेही हे सरकार हे सरकार आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि एकच विनंती करतो, परवाच्या दिवशी अमित शाह साहेबांची सभा मराठवाडा सांस्कृतिक मंडळवर आहे, त्या सभेला पाच वाजता आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय लहू. मला पुढे अमित शाह साहेबांची टीम आली आहे तिकडे जायचं असल्यामुळे. उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, बरेच दिवसापासून मागणी होती, दोनदा मुंबईला मोर्चेही आले होते. एका मोर्चाला मी जाऊन विनंती केली होती की तुमच्या मागण्या नक्कीच सरकारसमोर मांडू आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करू, पण पूर्ण नाही पण काही यश, काही टक्क्यामधलं यश आम्हाला आज आलेलं आहे. सरकारने अण्णाभाऊ साठेंच्या नावाने प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा, ज्या माध्यमातून मातंग समाजातील जे विद्यार्थी चांगलं शिकू इच्छितात, पुढे प्रशिक्षण मिळावं त्यासाठी निधी पण उपलब्ध केला आणि लवकरच मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळण्याकरता, चांगलं प्रशिक्षण मिळण्याकरता सेंटर सुरू केलं.
दीडशे कोटीची निधी उपलब्ध केली आहे. उत्तमरावजी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, निधी कधी कमी पडणार नाही. हे जे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार, हे विकास कामाचं, विकासामध्ये काम करणारं सरकार आहे. प्रत्येक गोष्टीचा विकास झाला पाहिजे, प्रत्येक समाजाचा विकास झाला पाहिजे. आज आपल्याला माहिती असेल, हे सरकार आल्यावर अडीच वर्षात जवळजवळ चार वेगळ्या वेगळ्या मंडळांची स्थापना झाली. तशीच आपली आपण स्थापना करू, ज्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आर्थिक ज्या योजना आहेत त्या पण जशा आमच्या सारथी, बार्टी, महाज्योतीच्या माध्यमातून, तसे त्याच्यामध्ये पण या सगळ्या माध्यमातून आम्ही करायचा पूर्ण प्रयत्न करू.
मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब आपल्या सर्वांच्या वतीनं शासनाचा सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. खरं तर आदरणीय सावे साहेबांना मी आवर्जून सांगेल की क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषद आणि या छत्रपती संभाजीनगरमधल्या जेवढ्या मातंग समाजाच्या संघटना आहेत त्या संघटनेची अनेक वर्षापासूनची जी मागणी होती ती मागणी खऱ्या अर्थात समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि पहिल्याच टप्प्यामध्ये या ठिकाणी शासनाने जे दीडशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, यामुळं आज खऱ्या अर्थानं मातंग समाजातले जे आदर संशोधक विद्यार्थी आहेत त्यांना न्याय मिळेल. एवढंच नाही तर आज क्रांती व्यवहाराचं नाव यांनी सांगितलेलं आहे ताईने. खरं सांगायचं म्हणजे आज M P S C U P S C करणारे कित्येक तरुण मुलं मुली आज या ठिकाणी आहेत या ठिकाणी आहेत परंतु त्यांना या संधीच्या अभावी कसल्याही प्रकारचं योगदान आर्थिक मिळत नसल्यामुळे ते मागे पडत होते. आज चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी आर्टीच्या माध्यमातून चालतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे होतकरू मातंग समाजातले पोरं इथून पुढं मोठे अधिकारी या ठिकाणी M P S C U P S सीच्या माध्यमातून होतील याबद्दल आम्हाला शंका नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं शासनाने मातंग समाजाला जे न्याय देण्यासाठी भूमिका घेतली, सावे साहेब आपले आणि शासनाचे आम्ही खऱ्या अर्थानं मनापासून आभार या ठिकाणी मानतो.
असं आहे की बरेच दिवसापासून मातंग समाजाची मागणी होती की त्यांच्या समाजातल्या विद्यार्थ्यांना आज पुढे शिक्षण घेण्याकरता किंवा हे करण्याकरता कुठल्याही प्रकारचं मंडळ नाही किंवा आज अशा व्यवस्था नाही, सोय नाही. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणून आज एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावाने एक अकॅडमी सुरू केली आहे आणि त्या अकॅडमीच्या माध्यमातून सर्व मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये प्रशिक्षण मिळणार आहे, ज्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना शिक्षणाला, उद्या स्पर्धा परीक्षेला, या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचा सहभाग करता येईल, ह्याकरता हे सुरू केलं आहे. आणि मी नक्कीच सरकारच्या वतीने आप सर्व मातंग समाजाच्या बांधवांना सांगतो की अजूनही त्यांच्या काय अडचणी असतील त्या नक्कीच हे सरकार सोडवण्याचा, हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता तो आज पूर्ण केलेला आहे. मी आपल्या सगळ्या सर्व मातंग समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.